नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये राहू आणि बुधाची जी युती तयार होत आहे याचा परिणाम, याचा प्रभाव त्या तीन राशींवरती कसा पडणार आहे. या तीन राशी लकी आहेत. बघा, जेव्हा कुठलाही ग्रह राशी प्रवेश करतो, राशी बदल करतो, त्यावेळेस त्याचा परिणाम बारा राशींवरती होत असतो. तर काही राशींना शुभ पडतो असतो तर काही राशींना अशुभ असतो. त्यातील हा राहू आणि बुधाची युती तयार होत आहे. ती युती म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला तयार होत आहे आणि सत्तावीस फेब्रुवारी फेब्रुवारीला जी राहू आणि बुधाची युती तयार होत आहे, या युतीमुळे या तीन राशींना खूप चांगला फायदा आहे. म्हणजे या तीन राशी अगदी सोन्याचे दिवस येणार आहेत. या तीन राशींना नुसता पैसा कमवण्याचे दिवस येणार आहेत. पैसा यांच्या पाठीशी पाठीशी असणार आहे. म्हणजेच पैसा कमवणार, अगदी नशीब साथ देणार. मनातील काही तुमच्या इच्छा, बऱ्याच दिवस तुम्ही उराशी इच्छा बाळगताय, त्या इच्छा पूर्ण होणार. तो काळ आलेला आहे. तो काळ म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला तुम्हाला हा स फायदा होणार आहे या तीन राशींसाठी. तर या तीन राशी कोणत्या आहेत ते इथे आपण जाणून घेणार आहोत. ग्रहांचा राजकुमार बुध ग्रह या महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन वेळा राशी परिवर्तन करणार आहे. त्याचा परिणाम बारा राशींवरती विविध प्रकारे होतो. तर बारा राशींवर त्याचा परिणाम काही राशीवरती शुभ असतो तर काही राशींवरती अशुभ असतो. तर या तीन राशींना अतिशय चांगला फायदा होणार आहे. या तीन राशींना अगदी सोन्याचे चांदीचे दिवस येणार आहेत. नुसता पैसा कमवणाऱ्या राशी, श्रीमंतीचे सुख या तीन राशींच्या नशिबी येणार आहे. सत्तावीस फेब्रुवारीला रात्री अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी बुध मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि बुधाचे गुरुच्या राशीतील हे राशी परिवर्तन अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. कारण या राशीमध्ये राहू ग्रह देखील विराजमान आहे. त्यामुळे या राशीत राहू आणि बुधाची युती निर्माण होत होईल. ही राशी ही युती काही राशींना खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यातल्या तीन राशींना अतिशय याचा चांगला फायदा होणार आहे. काही राशींवरती शुभ तर काही राशींवरती अशुभ अशी प्रभाव पडतो. पण या तीन राशींवरती शुभ प्रभाव पडणार आहेत. ह्या तीन राशी कोणत्या, ह्या लकी तीन राशी आहेत, यांना सत्तावीस फेब्रुवारीपासून अगदी सोन्याचे दिवस येणार आहेत. यांचं नशीब पालटणार आहे. चला तर आपण त्या तीन राशी जाणून घेऊयात. अगदी या तीन राशींची माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला आत्ताच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण त्या तीन राशींकडे वळूयात. पहिली रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशींच्या व्यक्तींसाठी बुध आणि राहूची युती अतिशय लाभदायी ठरणार आहे. बघा, या काळामध्ये जे विद्यार्थी लोक आहेत, तूळ राशीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना अगदी हा काळ चांगला जाणार आहे. परीक्षेसाठी सुद्धा हा त्यांना हा काळ तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बघा, जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत विद्यार्थी काही अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय चांगला आहे. त्यांना या काळामध्ये यश नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर जे कोणी नोकरीवरती प्रमोशनसाठी प्रयत्न करत आहेत, प्रमोशनसाठी तुमचे प्रस्ताव रखडलेले आहेत, प्रमोशनची कामे अडकलेली आहेत, ती प्रमोशनची कामेसुद्धा मार्गी लागणार आहे. हा जो सत्तावीस फेब्रुवारीचा काळ आहे हा तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. जे व्यापार व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ नफ्याचा असणार आहे. आणि तुमच्या बघा काही ना काही इच्छा, तुम्ही बऱ्याच दिवसापासून मनात जी इच्छा ठेवलेली आहे, उराशी बाळगून जी इच्छा ठेवलेली आहे ती इच्छा तुमची आता या काळामध्ये पूर्ण होणार आहे. कारण की हा जो शुभ काळ आहे, हा जो बुध आणि राहूची युती आहे, हा जो शुभ काळ तुमच्या राशीवरती अत्यंत चांगला याचा प्रभाव आहे. त्यामुळे या काळामध्ये तुमची काही रखडलेली कामे आहेत तीसुद्धा मार्गी लागणार आहेत. या काळामध्ये तूळ राशींच्या व्यक्तींच्या भौतिक सुखात वाढ होणार आहे. त्याचबरोबर बघा समाजात मान सन्मान प्रतिष्ठा तुमची वाढणार आहे. कुटुंबासोबत तुम्ही वेळ घालवणार आहात आणि कुटुंबातील वातावरणसुद्धा आनंदी आनंद असणार आहे. मित्रांसोबतसुद्धा तुम्ही हा काळ अतिशय चांगला घालवणार आहेत आणि मित्रांसुद्धा तुम्हाला साथ लाभणार आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही या काळामध्ये काही पिकनिकचे प्लॅनसुद्धा ठरवू शकता. तर अशी काही माहिती होती तूळ राशींच्या व्यक्तींसाठी. तूळ राशींच्या व्यक्तींसाठी हा सत्तावीस फेब्रुवारीचा जो काळ आहे, बुध आणि राहूची युतीचा जो काळ आहे तो काळ अतिशय लाभदायक आणि शुभ असा असणार आहे. तर आता दुसरी रास कुठली आहे ते पाहूयात. दुसरी रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी बुध आणि राहूची जी युती आहे, हा जो काळ आहे ही अनुकूल असणार आहे. ही युती तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. बघा बुध आणि राहूचा जो काळ आहे, हा जी युती आहे या व्यक्तींसाठी, कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला आहे. बघा जे काम तुम्ही हाती घ्याल ते काम तुम्ही पूर्णच करणार आहात. बघा प्रत्येक कामात, प्रत्येक क्षेत्रात यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. यश तुम यश तुम्हाला प्राप्त आहे. या काळामध्ये यश नक्कीच तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि जे काय तुम्ही बघा टेन्शनमध्ये आहात, जी मा कुंभ राशीचे लोक आहेत बघा त्यांच्या पाठीमागं बघा टेन्शन आहेत, काही ना काही ताणतणाव आहे, तर या काळामध्ये सत्तावीस फेब्रुवारीनंतरचा जो काही काळ आहे यामध्ये तुम्ही टेन्शनमुक्त, टेन्शन टेन्शन फ्री राहणार आहात. या काळात कुंभ राशीची व्यक्ती आहे ते का आपल्या कामाच्या ठिकाणी बघा तुम्ही जे काही लक्ष देऊन काम करणार आहात त्यामध्ये द तुम्ही लक्ष देऊन काम त्यात तुम्ही लक्ष पूर्ण करणार आहात. म्हणजे तुम्ही जे काही काम करता आहात त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच तुमचं ते ध्येय पूर्ण होणार आहे आणि त्यामुळे तुमचे वरिष्ठ जे आहेत, तुमचे बॉस आहेत ते तुमच्यावरती खुश होणार आहेत.
आणि कामामध्ये तुम्हाला जसं यश हवं आहे, तुम्ही जी अपेक्षा केली आहे ज्या यशाची, ती त्या प्रमाणात तुम्हाला यश मिळणार आहे आणि कामामध्ये कामाच्या ठिकाणी तुमचं वर्चस्व वाढणार आहे. आणि या काळामध्ये तुम्हाला भरपूर असा फायदासुद्धा होणार आहे. म्हणजे अगदी तुम्ही जे काय कोणतंही काम हाती घेताय, जे काम हाती घ्याल ते काम हात घेतलेलं काम तुम्ही निश्चितपणे पूर्ण पाडणार आहात आणि त्यातून तुम्हाला आनंदही मिळणार आहे. टेन्शन फ्री तुम्ही होणार आहे. कुटुंबातील वातावरणसुद्धा अतिशय चांगलं राहणार आहे. व्यापार व्यवसाय वर्गासाठी पाहायला गेलं तर हा काळ जो आहे बुध राहू आणि बुधाची युती जी आहे हा जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. या काळामध्ये व्यवसाय व्यापाऱ्यांसाठी सुद्धा नफा असणार आहे आणि कामाचे बघा नवीन व्यापाऱ्यांसाठी नवीन पैसा कमवण्याचे नवीन स्रोत तयार होणार आहे. त्यामुळे व्यापार वर्गासाठी सुद्धा हा काळ अतिशय चांगला आहे. तर अशी काय माहिती होती कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी. आपण दोन राशी पाहिल्या आहेत, तुळ रास आणि कुंभ रास. आता आपण तिसरी आणि शेवटची रास पाहूया. तिसरी रास आहे म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी बुध आणि राहूची जी युती आहे त्याचा अत्यंत फायदेशीर असा हा काल असणार आहे. कारण की तुमचं प्रेम संबंध जे आहेत ते सुखमय असणार आहेत. प्रेमाकडून तुम्हाला जे काही तुम अपेक्षा आहे तो अपेक्षा पूर्ण होणार आहे. हा काळ तुमच्या प्रेमासाठी अतिशय सुखमय असणार आहे आणि आयुष्यामध्ये तुमच्या आनंद निर्माण होणार आहे. मी बऱ्याच दिवसापासून ज्या गोष्टींची वाट पाहताय, ज्या काही तुम्ही इच्छा अपेक्षा मनात ठेवलेल्या आहेत त्या इच्छा अपेक्षा तुमच्या आता पूर्ण होणार आहेत. तुमच्या काही बघा तुम्ही बऱ्याच दिवसापासून तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आता म्हणजेच इच्छा पूर्ण होण्याचा काळ आलेला आहे. आणि जर तुम्हाला आत्तापर्यंत जी पैशाची चणचण भासत होती, आर्थिक चणचण भासत होती, ती चणचणसुद्धा तुमची पैशाची मिटणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होणार आहेत. पहा या काळामध्ये व्यापार व्यवसाय वर्गासाठी सुद्धा खूप चांगला फायदेशीर नफ्याचा काळ असणार आहे. कारण की उत्पन्नाचे नवे मार्ग तुम्हाला मिळणार आहेत. कुटुंबासोबत तुमचे जे काही संबंध बिघडलेले होते, काही वादविवाद चालला होता, तो वादविवादसुद्धा मिटून तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा एक तुमचं घट्ट असं नातं तयार होणार आहे. कुटुंबामध्ये तुमचं वातावरण छान असणार आहे. जे नोकरी व्यव नोकरी करत आहेत बघा त्यांना कामाच्या ठिकाणी सुद्धा सकारात्मक बदल, चांगले बदल घडून येणार आहेत. नोकरीवाल्यांसाठी सुद्धा हा काळ अतिशय चांगला असणार आहे आणि तुम्ही अगदी प्रसन्न आणि आनंदी या काळामध्ये राहणार आहे. हा जो काळ आहे सत्तावीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे, तो बुध आणि राहूची युती जी तयार होत आहे ती तुमच्या राशीसाठी अत्यंत लाभदायक आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन राशी पाहिल्या आहेत, एक कुंभ रास आणि तूळ रास आणि वृश्चिक रास या तीन राशींना बुध आणि राहूची युती तयार होत आहे. त्यामुळे त्यांना सत्तावीस फेब्रुवारीनंतरनं जो काळ आहे तो कसा असेल याविषयी आपण माहिती पाहिली आहे. आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत.